खेळाडू ज्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये तयार केले जातात, तयार होतात, त्या मुलींच्या वसतिगृहामध्ये त्या ठिकाणी इथले जे व्यवस्थापक होते खरात नावाचे, त्यांनी काही मुलींचं मोलेस्टेशन केल्याची घटना या ठिकाणी दुर्दैवी आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. अर्थात पोलिसांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई केली आहे. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी सुद्धा त्या ठिकाणी अटकेमध्ये आहे. नक्की इथं काय परिस्थिती आहे, कधीपासून अशा पद्धतीने त्रास दिला जातोय, याची माहिती घेण्यासाठी मी माझ्यासोबत आमचे आमदार आणि जिल्हाध्यक्ष जालन्याचे कुचेजी, माझ्या सहकारी संध्या देठे, आम्ही सगळ्याजणी या ठिकाणी आज आलो होतो. मुलींशी आम्ही संवाद केला. इथले जे कोच आहेत त्यांना सुद्धा बडतर्फ केलंय, त्यांच्याही इन्क्वायऱ्या चालू आहेत. आणि अशा पद्धतीने जो प्रकार घडलाय त्याच्या मुळापर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महायुतीच्या देवाभाऊच्या सरकारमध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा ही टॉप प्रायोरिटी आहे आणि अशा घटना जर घडत असतील तर निश्चितपणे त्या खपवून घेतल्या जाणार नाही. ज्या अधिकाऱ्यांच्या नेग्लिजन्स या ठिकाणी झालेला आहे त्यातल्या एकालाही सोडण्यात येणार नाही. आणि या संदर्भामध्ये आज मुलींची खास भेट घ्यायला मी या ठिकाणी आले होते. मुलींनी याच्यामध्ये ज्या आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी सांगितल्या जे त्यांच्यासोबत झाले आणि मुलींचे जबाब सुद्धा या ठिकाणी आतमध्येच घेतले जातील. पोलीस ज्यांचं जे काही बोलणं असेल, त्यांना जे काही सांगायचं असेल, 164 सुद्धा कॅम्पसच्या आतमध्येच घेतला जाईल. आणि मुलींशी आम्ही बोललोय, त्यांनी सांगितलं त्यांच्यासोबत जे काही झालंय. तक्रार सूचना जी पेटी होती ती या ठिकाणी नव्हती, ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आता नवीन व्यवस्थापक आलेत. खरं तर आता आलेले शिक्षण अधिकारी जे आहेत महिला संगीता भागवत, आणि आपलं नाव काय?
मनोज.
हां, मनोजजी जे आहेत हे आल्यानंतर यांच्या माध्यमातून हा प्रकार उघडकीला आला. जेव्हा मुली त्यांच्याशी बोलल्या त्यावेळेला त्यांच्या लक्षात आला की असा प्रकार या आत्ताच आलेल्या शिक्षण अधिकारी आणि व्यवस्थापक जे आहेत मनोजजी यांच्या लक्षात आल्यानंतर ही घटना समोर आली आणि त्यानंतर पुढचं इन्व्हेस्टिगेशन चालू झालं. SP Bansal साहेब आहेत जे अतिशय उत्तम असं काम त्यांनी याच्या आधीसुद्धा केलेलं आहे. ते आज जालन्यामध्ये SP आहेत. आम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. तात्काळ गुन्हे दाखल करत त्यांनी त्या ठिकाणी आरोपीला अटकसुद्धा केलेली आहे. आणि ज्या वॉर्डनवरती आमचा संशय, म्हणजे जे मुलांनी सांगितलं, जे इन्व्हेस्टिगेशन त्यांनी केले, त्यांनाही बडतर्फ करण्यात आले, त्यांची चौकशी चालली आहे. आकडे सांगणे काही योग्य होणार नाही, पण जे काही आहे ते पोलिसांच्याकडे आहे आणि योग्य दिशेने तपास चालू आहे. आणखीन सुद्धा याच्यामध्ये काही असतील, काही लूपहोल्स असतील, याच्या आधीचे कोण अधिकारी होते, कारण हे तर आत्ता सगळे डेप्यूट झालेत, आता जस्ट आलेत, त्यामुळे हा कधीपासूनचा प्रकार चालला हे मुलींशी सुद्धा विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला कळेल की क्रीडा प्रबोधिनी आपल्याकडे दोनच आहेत राज्यामध्ये, एक इकडे आहे जालन्याला आणि एक कोल्हापूर.
आणि कोल्हापूरला. कोल्हापूर.
त्याच्यामुळे इथे SOPs काय असाव्या, त्या आहेत किंवा नाही याची माहिती मी घेतली. कोण येतंय, कोण जातंय, रजिस्टर आहे की नाही, सूचना पेटींची जी आपल्याकडे प्रोव्हिजन आहे ते या ठिकाणी आहे किंवा नाही. आणि त्याचबरोबर ती इथे मुलींना जेवायला नाश्त्याला बॉयज हॉस्टेलला जावं लागायचं, ते सुद्धा यांनी आता बंद केलं आहे. आता मुलींना कुठेही जाण्याची गरज नाही, त्या इथेच राहतील आणि इथेच त्यांचा नाश्ताही करतील, इथेच जेवण करतील. अशा पद्धतीच्या चांगल्याही काही डेव्हलपमेंट आल्यानंतर या अधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे आणखीन आम्हाला ज्या ज्या काही सूचना वाटल्या त्या आम्ही त्या ठिकाणी शेअर केल्यात. कुचे साहेब इथे नेहमी येत असतात, आमच्या संध्याताई देठे यांचा हा वॉर्डच आहे, त्यामुळे त्यांच्याही सतत या ठिकाणी फेऱ्या असतात. परंतु अशी घटना होईल किंवा झाली असेल याची कुणालाच त्या ठिकाणी कल्पना नव्हती. ज्या वेळेला मुलींना कॉन्फिडन्समध्ये घेतलं गेलं तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर आल्या.
मॅडम, अशी घटना घडू नये यासाठी तुम्ही आता कुठले पाऊल उचलणार आहात?
100% याची काय SOP आहे ती बघितली जाईल. म्हणूनच तुम्हाला मी सांगितलं की यामध्ये आम्ही कुणालाही सोडणार नाही आहोत. कोणीही अधिकारी, कोणीही वॉर्डन, जे कोणी इथे असतील, ज्यांच्यावरती ही जबाबदारी आहे त्या जबाबदारी फिक्स करायचं काम सुद्धा या याच्यामध्ये नक्की होईल. पोलिसांचा अहवाल येऊ द्या, पोलीस त्यांचं काम करतायत. त्यांनी महिला पोलीस सुद्धा या ठिकाणी लावल्या आहेत ज्या इथंच असतात, मुलींशी सतत बोलत असतात आणि त्यातनं ज्या काही गोष्टी आहेत अजून ते पुढे येतील. या मुली फार लहान आहेत हो. म्हणजे 12-13 वर्षाच्या मुली आहेत. आम्हाला विचारताना आणि त्यांना सांगताना फार अडचणीचं काम आहे. CWC आज येणार आहे आणि त्यानंतर CWCच्या ज्या अधिकारी आहेत त्यासुद्धा मुलींशी त्या ठिकाणी बोलतील.